माझे नाव उमेश पांडुरंग लवटे, राहणार वाकी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. काल जे चक्रीवादळ अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळ आल्यामुळं ह्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ 3000 ते 4000 झाडं आहेत, त्याच्यामधले जवळजवळ 2 ते 2,500 झाडं भुईसपाट झालेत. इतका चांगला ह्याला रेट असतानासुद्धा जर अशा प्रमाणामध्ये जर इथं शेतकऱ्यांचं नुकसान जर होत असेल तर शेतकऱ्यांनी कशा प्रकारे जगलं पाहिजे? आणि शेतकरी लक्ष्मण सुभाष शेत हे शेतकरी आहेत आणि यांच्या या शेतामध्ये इतक्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान झालं आहे, पपईचं नुकसान झालं आहे.
शासनानं.
अतिशय मोठ्या प्रमाणाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला आहे आणि त्यांची अपेक्षासुद्धा होती, आता रेट असल्यामुळे अपेक्षासुद्धा होती की चांगल्या प्रमाणामध्ये रेट मिळेल म्हणून चांगल्या चांगल्या प्रकारामध्ये त्यांनी ही पपई घडवण्यात आली होती. परंतु हे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की यांच्या शेतामध्ये येऊन सरकारच्या अधिकाऱ्यांनी सर्वांनी पंचनामा करून त्यांना काय ते मोबदला मिळाला पाहिजे एवढी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.